राम राम मित्रांनो, नमस्कार. आज आमच्या गावामध्ये वासुदेव आलेले आहे आणि त्यांचा पारंपरिक व्यवसाय हाच आहे आणि ते गावोगाव फिरतात आणि असं एक समाज प्रबोधनचं काम करतात. आ, बाबा, आपलं नाव काय?
शिवाजी उत्तम कटक, राहणार खासगाव, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
हां. हां. आ, तालुका जाफराबाद, जिल्हा जालन्यातले राहणार आहे का?
हं.
हां, तुम्ही बाबा हे गावोगाव असं हिंडता आहे ना?
हा हा.
बर. तुमची समजा एक परंपरा समजा तुम्ही जोपासत आहे.
परंपरा, हा, पूर्वीपासून परंपरा चालली चाललेली आहे.
हां.
आता हे एकनाथ महाराजांना पैठणचे जे नाथ महाराज आहे त्यांनी ही संस्था निर्माण केलेली आहे.
हां. हो.
काय आहे, पहिले लोकांना ज्ञान कळत नव्हतं, भोळे भाबडे लोक होते. त्यांनी एकनाथ महाराजांना ही संस्था निर्माण करून जनजागृती केली, घरोघरी जाऊन ज्ञान प्रबोधन केलं. त्यापासून हा वासुदेव धर्म निर्माण झालेला आहे.
हां, हो, ठीक आहे. बाबा, एखादं समजा धार्मिक गाणं येतं का तुम्हाला?
हा हो, येताना.
हो, म्हणा बरं.
बर. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
आवाज खूप सुंदर आहे मित्रांनो.
देह देवाचे राऊळ, देह देवाचे राऊळ, आत बाहेर निर्मळ, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. देव पाण्यास गेलो, देव होऊन आलो, देव पाण्यास गेलो, देव होऊन आलो. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. तू का म्हणे दान झालो, आज विठ्ठला भेटलो. तू का म्हणे दान झालो, आज विठ्ठला भेटलो.
वा वा, छान.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
बाबा, आवाज तुमचा फार गोड आहे.
बोला बाबा. आता देणगी बाबा ती देवाची काहीतरी.
हा बाबा, हे तुमचं जे भावगीत ऐकलं, खरोखर माझं मन भरून आलं.
हां, बरं, धन्यवाद.
धन्यवाद बाबा.